बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात भीषण अपघात. दोन दुचाकींची समोरासमोर धडक होऊन दोन युवकांचा जागीच मृत्यू तर चार जण गंभीर जखमी झाल्यात. मिळालेल्या माहितीनुसार अपघात एकलारा ते वरवट बकाल रोडवर संध्याकाळी सहा वाजताच्या सुमारास घडला. मृतांमध्ये पाळोदी येथील गणेश ढोले वय बत्तीस वर्ष आणि बामणबीर येथील अजय लहासे वय वर्ष बावीस यांचा समावेश आहे. गंभीर बाब म्हणजे गणेश ढोले हे आपल्या मावशीच्या अंत्यसंस्कारासाठी आले होते. अंत्यसंस्कार आटोपून परत जात असताना कारने त्यांच्यावर झडप घातली. जखमींवर वरवट बकाल येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी अकोल्यात हलवण्यात आले आहे. या अपघातामुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. अधिक तपास तामगाव पोलीस करत असून अद्याप गुन्हा नोंदवण्यात आलेला नाही. India news T V twenty four, Sachin Patil, Buldhana.